उचळायचं ठरवलं आहे आणि शेतकऱ्याचं उर्ज कमी करायचं ठरवलं आणि ही स्थिती पाहता विद्यार्थी असतील शिक्षण क्षेत्रातले जणकार असतील शेतकरी असतील उद्योजक असतील या सगळ्यांनी याच्याबद्दलचा विचार केला पाहिजे आणि आनंदाची गोष्ट आहे की रैत शिक्षण संस्थेसाठी जी एज्युकेशन आहे संस्था आहे त्यांनी त्याचा थोडाकार घेतलं त्याचा उपयोग हा निश्चित झाल्याचे राहणार आहे हा विषय हां भाषा केली जाते पहिली त्याला विरोध होतोय कलाकारांनी सुद्धा विरोध केलेला आहे अनेक लेखकांनी विरोध केलेला आहे त्याचबरोबर आता जे राज ठाकरे असतील उद्धव ठाकरे हे सुद्धा रस्त्यावर उतरणार आहेत काय तुम्ही कसं का म्हणताय त्यालाच प्रश्न जो आहे तर प्राथमिक शिक्षणामध्ये हिंदी सक्तीचं करू नये पाचवीच्या नंतर हिंदी शिकायला काही हरकत नाही हिंदी देशातला एक मोठा वर्ग हिंदी भाषा बोलतो आणि त्यामुळं हिंदीला एकदमच त्याच ठरवायचं कारण नाही थार। पण हे जरी खरं असलं तर मुलांच्या एका विशिष्ट वयामध्ये भाषा किती आत्मसात तो करू शकेल त्याच्या किती भाषेचा लोट टाकावा लागेल याचा विचारसुद्धा करावा लागेल तो लोट टाकला आणि मातृभाषा ही बाजूला पडली तर हे योग्य नाही आणि म्हणून पाचवीपर्यंत हिंदी भाषेच्या संबंधीचा हक्त सरकारने सोडावा त्या ठिकाणी मातृभाषा हीच महत्त्वाची अस पाहिजे आणि त्याच्यानंतर उद्या जे काही करायचं असेल ते फाशीच्या नंतर कुटुंबाचे लोक त्याचा निर्णय घेते त्याला आमचा विरोध नाही कारण आत्ता जे बाकीचे सगळे लोक जे बोलतात त्याचा ठाकरे बंधू त्यांच्या मी स्टेटमेंट आता बघितलं ते काही चुकीचं नाही त्या स्टेटमेंटमध्ये कोणत्या स्टेटला हिंदी आणि हवी आणि नको या दोन्ही गोष्टी सांगितले आणि त्यामुळं त्यानिमित्तानं मराठी भाषिक एकच येत असतील भूमिका घेत असतील तर ते मात्र दृष्टीनं चांगली गोष्ट ठाकरे साहेबांनी सहा तारखेला मोर्चा आयोजित केलेला आहे सर्वपक्षीय लोकांना नेत्यांना बोलवलेले तुमची काय भूमिका मला आता तुम्ही सांगताय आम्हाला काही कोणी सांगितले नाही हा विषय कुणी एकता राष्ट्रीय पक्ष सामूहिक निर्णय घेऊ शकत नाही त्यांनी असंही सांगितलं असलेले ऐकलं की आम्ही अन्य पक्षांशी बोलणार त्यांना बोलून द्या बोलल्याच्या नंतर चर्चा करू आमचा ॲक्सप्रस निगेटिव्ह नाही वाटर्न करत बीजेपी मध्ये गेलं आहे एकर <coughs> शशिकांत शिंदे साहेब आपल्याबरोबर नेहमी असतात यांची आपण काही मोठी जबाबदारी देणार का काहीले काही दिवस तशी चर्चा सुव्हाली बाकरी प्रेमळचा नेहमी साहेब भास्कर जाधव नाराज असल्याची चर्चा सुरू आहे त्यांनी एक स्टेटस ठेवलं होतं दिव्यात तेल हे जळायच्या आधी घालतात दिवा विझल्यावर घालत नाही घालत नाहीत अशा प्रकारचे स्टेटस ठेवले नाराज असते की चर्चा सुरू भास्कर जाधव हे जवळून माहिती विचार आणि स्वस्थता आहे एखाद्या गोष्टीवरून नाराजी असते ऐकाने आम्हाला माहिती पण भास्कर जाधव यांचं योगदान विधिमंडळात उत्तम आहे ते प्रभावी विरोधी पक्ष म्हणून उत्तम काम करतात हा आमचा अनुभव आहे आणि ते एखाद्या गोष्टी राबवले असतील पण तत्व चीव चीव ते कशी नाही परवा शिवसेनेची उद्धव सेनेची बैठक झाली त्यामध्ये जिल्हा प्रमुख साली आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पक्षाचे नाव लढणार आहे किंवा स्वतः लढणार आहे दुसरीकडे महाविकास महायुतीनं स्वतः एकत्र लढण्याची तयारी केली आहे तशी महाविकास आघाडीची भूमिका आणखी स्पष्ट नाही महाविकास आघाडीची या संदर्भात आम्ही एकत्र वर्षाची चर्चा केली दिवसात केली नाही पण कदाचित तीस चर्चेला आमची बैठक तुमची विधानसभा केली तीस तारखेला आमची बैठक होण्याची शक्यता आहे कन्फर्म नाही पण बैठक घ्यायची आणि एकत्रित निर्णय घ्यावा या संबंधीचा नाही आमच्या गुरु आहे माळेगाव कारखान्यात बंधनीत विजय झाला एकवीस एक काय त्याचा जल्लोष खूप मोठा महाराष्ट्रात झाला महाराष्ट्रात झाला अच्छा <laughs> <laughs> पण याच्या आधीसुद्धा तो कारखाना आज ज्यांच्या हातात आहे त्यांच्याच हातात होत त्याच्यात काही वेगळं चित्र नव्हतं साहेब मुंबईमध्ये एक दोन दिवसाची राष्ट्रीय परिषद झाली त्याच्यामध्ये विधिमंडळाचे परत संसद सदस्य समितीचे आले होते तिथं शाही भोजन देण्यात आलं चांदीच्या ताटांमध्ये जेवण देण्यात आलं साडेचार हजार रुपयेला थाळी अशा पद्धतीचा त्याचा खर्च झाला असं कशाने व्हायचे लोक आले त्यांना खाऊ घातलं ते कशाच जातं पत्र का ताजावं राहतं तर कशा येत्या निश्चित असं दिसतंय इराण याच्यावर झालेली त्या या हल्ल्याची सुरुवात इस्रायलकडनं झालेली इराण यांना दुखवणं भारताच्या दृष्टीनं योग्य नाही आता फक्त मी भारताचं नेतृत्व ज्या ज्या लोकांनी केलं इंदिरा गांधी असतील नेहरू असतील नंतरच्या काळामध्ये नरसिंहराव असतील मनमोहन सिंग असतील या सगळ्या नेतृत्वानं इव्हन अटल बिहारी नेहमीच इराणच्या बाबतीत संबंधसणाची भूमिका घेतली इस्रायल शेतीच्या क्षेत्रात उत्तम काम करतो संशोधन चांगलं आहे त्याच्याबद्दलची आस्था ही आपल्याला आहे पण ज्या वेळेला एखादा देश एखाद्या मोठ्या देशावर हल्ले करतो कटुता निर्माण करतो ही बस योग्य नाही आहे आणि त्या दृष्टीनं भारताची आत्तापर्यंतची भूमिका ही जी इराणला अनुकूल होती त्याच्यापासून राज्य राज्यकर्ते स्वच्छ भूमिका घेत नाही त्यांना निर्णय घ्यावा लागेल त्यांना आतापर्यंत देशात जाई नाही ती स्वच्छता खावाने हा दृष्टिकोन स्वीकारावा हो। जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका सोहळ्यावर आज सांगितलं आमची बैठक आहेच सांगितलं ती साहेब पीनं आणीबाणीला पन्नास वर्ष झाल्याबद्दल जे टीका केली काँग्रेसवरती त्याकडे आपण आणीबाणी काळात आपण पण होतो आपण इकडे बघता कसं बीजेपीचं असं आहे की साधी गोष्ट आहे आणीबाणीच्या संबंधी लोकांची प्रतिक्रिया झाली होती ही वस्तू आहे ती झाल्याच्या नंतर इंदिरा गांधींनी देशाचा सबोर क्षमा वाईट देशाच्या नेतृत्वाने जाहीर माफी वाढीत असं असल्याच्या नंतर पुन्हा पुन्हा हा विषय उकळून काढणं हे काही समजतेचं आणि शहानपणाचं लक्ष नाही पण भले भाजप काही म्हणत असते की ज्या इंदिरा गांधींनी आणीबाणी आणली त्यासाठी काँग्रेसचा पराभव झाला त्याच इंदिरा गांधींना एक वर्षाच्या नंतर लोकांनी सत्ता हातात दिली हे दुर्लक्ष करून चालणार नाही आणि त्यामुळं हा जो आणीबाणीचा निर्णय याच्यावर तर लोकांची प्रतिक्रिया होती पण देश चालवायचा विचार ज्यावेळा आला त्यावेळेला आणीबाणी देणे आणी म्हणून ज्यांच्या त्यांच्या हातात देशाची सूत्र ही जनतेने दिली ही गोष्ट दुर्लक्ष करण्यासाठी नाही आहे महाराष्ट्र सिक्ती काय केलं महामार्गासाठी वीस हजार सातशे कोटी तरतूद मंत्रिमंडळामध्ये करण्यात आले परंतु स्थानिक शेतकऱ्यांचा अजून देखील विरोध आहे त्याला तुम्ही कसं बघता येतात आणखी आम्ही हा विषय समजून घ्यायचा आहे कोल्हापूरच्या लोकांचा त्यांच्याशी मी बोलणार आहे त्याच्यानंतर जर राज्य सरकारने आम्हाला लोकांना याची माहिती देण्याची तयारी दाखवली तर तेही समजून माझा विचार आहे तुम्हाला समजून न हो घेता तुम्हाला न सांगता जाता फडणवीस साहेबांनी धमकी दिलेली आहे की याच्यामध्ये राजकारणाला तर याद राखा फडणवीसांनी सांगितलं याद राखा तेव्हा असं कस करायच तुम्ही जर मला संरक्षण द्या याच्यातले सत्ताधाऱ्यातले दोन मंत्री नाराज आहेत शेट्टीपीठ प्रकाश आंबेडकर आणि हसन मुश्रीफ त्याची माहिती नाही साहेब आपण आता कोल्हापूरला निघाला आहात सांगली जिल्ह्यात काल शेतकडे गावामध्ये शेतकरी आग टाकून त्याला विरोध केला आता कोल्हापूरच्या जनतेचा गेले गे गे गे। सहा महिन्यापासून तो विरोध आता आपण तिकडे आपली जर भेट घेतली तर आपण त्या शेतकरी समर्थन करणार की राज्य सरकारच्या भूमिकेला पाठिंबा द्याच सांग सांगितलं की हा काय हा जी समजून घे त्याची आवश्यकता आहे हे जाणून घेणं त्यासाठी सरकारचा आग्रह म्हणून काय हे सरकारने जर आम्हाला माहिती दिली तर ती त्यांच्याकडनं घेणं आणि त्याच वेळेला त्या भागातले शेतकरी ज्यांच्या जमिनी घेतला जातात त्या भागातले लोकप्रतिनिधी जे जाहीरपणाने बोलत आहेत त्याच्यामध्ये मग मंत्रिमंडळाचे मंत्री असतील किंवा राजू शेट्टींच्या सारखे जाणकार असतील त्यांची त्याचा आग्रह हा समजून घ्यावा लागेलच विरोधासाठी विरोध करणारे ते नाहीत आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन मी माझं मत आहे